संविधान प्रतिकृतीची विटंबना दोषींवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा, भीम टायगर सेनेची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. परभणी येथील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबनेच्या घटनेचा निषेध नोंदवित संविधानाची विटंबना करणाऱ्या संविधानद्रोही आरोपींसह याचा मास्टरमाइंड असलेल्यांवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करण्याबाबत किशोरदादा कांबळे जिल्हाध्यक्ष भीम टायगर सेना यांच्या नेतृत्वात आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. देशाची आण बाण आणि शान म्हणजे संविधान होय. संपूर्ण देश हा संविधानाने पाडून दिलेल्या नियम अटी व कायद्यानुसार चालतो. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाबद्दल आदर वाटावा, आदर्श वाटावा, आदर्श घ्यावा यासाठी परभणी येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रत ठेवण्यात आली होती. या ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्याची घटना परभणी येथे घडवण्यात आली आहे. ही घटना घडविणाऱ्या आरोपीसोबतच अशी घटना घडवण्यास प्रोत्साहन देणाऱ्या सहकार्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यास फाशीची शिक्षा द्यावी अशी भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोरदादा कांबळे यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. देश चालवणाऱ्या संविधानाची विटंबना म्हणजे देशाचा अभिमानावर घाला आहे. त्यामुळे या घटनेचा निषेध नोंदविणे एक नागरिक म्हणून आपले कर्तव्य आहे. परंतु परभणी येथील घटनेत असा निषेध नोंदवणाऱ्यांवरच पोलिसांनी विनाकारण लाठीचार्ज करून एक प्रकारे या व अशा घटना घडवणाऱ्यांवर समर्थन दर्शवले आहे. त्यामुळे आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे व संविधानाचा आदर करणाऱ्याबद्दलची पोलिसांची लाठीचार्ज व गुन्हे दाखल करण्याचे हुकुमशाही धोरण मागे घेण्यात यावे, अन्यथा भीम टायगर सेनेच्या माध्यमातून या देशद्रोही आरोपींना धडा शिकवण्यासाठी तीव्र आंदोलन करावे लागेल असा इशारा देणारे निवेदन भीम टायगर सेनेच्या वतीने मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकारी पुसद यांच्यामार्फत आज देण्यात आले. या निवेदनावर भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर दादा कांबळे, आदिवासी समाज भूषण पुरस्कार प्राप्त मारुती भस्मे, भीम टायगर सेनेचे प्रभाकर खंदारे, SM Bhagat, Lapu Kamble, Ashish Rathod, Vishnu Sarkate, Vikrant Khandare, Milind Jadhav, Akash Sawale, Pandit Pawar, Gajanan Kamble, Ravikant Singankar, Rajkumar Pathade, Vilas Khandare, Rahul Dhuldhule, Baban Paikrao, Rahul Jhinjare, Vinod Jadhav, Marotrao Kamble, Arjun Bhagat, Bharat Kamble, Vishal Take, Pankaj Dede, Janardan Gajbhiye, Yashwant Kolhe, Shashank Khandare, Pritam Alne यांच्या निवेदनांवर सह्या आहेत.
समाजाचंच नाही तर या भारत देशातला हे संविधान लागू आहे आणि या भारत देशाच्या लोकांचं सगळ्याच्या सगळ्या लोकांचं मन दुखावलेलं आहे आणि त्या आरोपाला फाशीची शिक्षा द्या आणि त्याच्या मागे जे डोके आहेत, जे समाजकंटक, जे किंवा या भारत देशातली दुफळी निर्माण करणारे आहेत, या दुफळी निर्माण करणारे डोके शोधून काढून त्यांना पण त्याच्यासोबत जे तुमच्याकडून शासनाकडून कठोर कारवाई होईल त्या कठोर कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे, ते डोके उघडकीस आले पाहिजे आणि ही घटना वारंवार झाली नाही पाहिजे. ही घटना झाली म्हणून आमच्या आया बहिणी, आमचे लेकरं बाळं, आमच्यावाले जे मायबाप आहेत परभणीचे, ते लोक त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी रस्त्यावर उतरले आणि त्याच रस्त्यावर उतरलेल्या कार्यकर्त्याचा, त्या माया बहिणीचा पोलीस प्रशासनाद्वारे त्याची आवाज दाबण्याचा काम करत आहेत. कोम्बिंग ऑपरेशन चालू आहेत. घरातून बाया लेकरं बाळं उचलून त्या पोलीस स्टेशनला जमा करण्यात येत आहे. जर त्या संविधानाचं रक्षण जर होत नसेल ते तर हर एक चौकातनी, आता आम्ही तर म्हणतो बाबासाहेबाच्या चौकातनी हो, छत्रपती शिवाजी महाराज चौकातनी हो, जे जे जिथं महामानवाचे पुतळे आहेत तिथं पोलीस प्रशासनाने आतोनात एक एक चौक्या लावून बसावं, कारण त्याला ते रक्षण होईन झालं असं मला वाटते. कारण जर ते तिथं दिवसा जाऊन तो आता मीडिया आणि लोक म्हणतात की तो वेडा होता, वेडा होता, वेड्याला भारतीय संविधानात दिसायला का? आमच्या समाजाचं तिथं अतोनात नुकसान झालेलं आहे. शिक्षक वर्गावर जे आमचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यावर तिथं केसेस आणि या आवाजाला दाबण्याचं काम करत आहेत. आम्ही फक्त संविधानाचे रक्षक म्हणून त्या रस्त्यावर उतरलेले हे आया बहिणीची इज्जत करतो आणि त्या इज्जत पाहून आम्ही तुम्हाला बी ही सूचना देतो किंवा इथं ते घडलं नाही पाहिजे, आम्हाला रस्त्यावर उतरायचं काम पडलं नाही पाहिजे, आमच्या आया बहिणीला न्याय भेटला पाहिजे, संविधानाला हर दफा न्याय भेटला पाहिजे आणि ही वारंवार जी घटना घडत आहे त्या घटनेला कुठं ना कुठं आळा बसला पाहिजे. बसला नाही तर हे देश तर आम्ही तर पाहिलंच की BJPच्या हातातनी, संघाच्या हातातून तिकडं विकल्या चाललेला आहे. तर त्या संविधानाचं रक्षण करणारे जे आया बहिणी आहेत त्याची ते तशी म्हणजे त्याच्यावर लाठीचार्ज ते थांबला पाहिजे आणि थांबला नाही, हे कॉमिंग ऑपरेशन थांबलं नाही तर आम्ही वेगळं लोकशाही मार्फत जन आंदोलन छेडीन इतका इशारा देतो, थांबतो. जय भीम. जय भीम. जय भीम.
झालेली जी घटना आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या ठिकाणी पुतळा आहे आणि त्याच्या समोर भागामध्ये एक संविधानाची प्रत त्या ठिकाणी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर एक अतिशय सुशोभित असं त्या पुतळ्यासमोर सुशोभीकरण केलेलं आहे. आणि असे असताना एका व्यक्तीने, अज्ञात व्यक्तीने त्या ठिकाणी येऊन त्या संविधानाची विटंबना ही केलेली आहे, संविधानाची प्रत उचलून रस्त्यावर ठेवलेली आहे आणि ही जी घटना आहे ही अतिशय निंदनीय आहे आणि भारतीय लोकशाहीला एकदम काळीमा फासणारी घटना आहे. आता ह्या घटनेच्या मागे लोक सांगत आहेत, मीडिया सांगत आहे की तो मनुष्य वेडसर होता, परंतु त्या वेडसर माणसाच्या मागे त्या वेडसर माणसाला केवळ तेच ठिकाण आणि भारतीय संविधानच दिसलं आहे का, हा एक संशोधनाचा मुद्दा आहे. आणि म्हणून त्याच्या मागे काय षडयंत्र आहे, त्याच्या पाठीमागची काय पार्श्वभूमी आहे आणि त्या माणसाला कोणी लावून दिलेलं आहे, अशा पद्धतीनं हे पोलीस प्रशासनाने त्याचा शोध घेतला पाहिजे आणि जो खरा आरोपी आहे त्या खऱ्या आरोपीला त्वरित शोधून कडक शासन झालं पाहिजे आणि किंबहुना त्या आरोपीस फाशीची शिक्षा व्हावी, कारण हा जो गुन्हा आहे राष्ट्रद्रोहाचा गुन्हा आहे असं मला वाटते. आणि म्हणून त्या अनुषंगाने त्याचा निषेध नोंदवण्यासाठी, त्या घटनेचा निषेध करण्यासाठी येथील पुसद तालुका जिल्हा यवतमाळ या शहरामधून सर्व विविध संघटनाचे, विविध पक्षाचे जे आंबेडकरी चळवळीत कार्यकर्ते आहेत ते सर्वत्र एकत्र येऊन या ठिकाणी माननीय उपविभागीय कार्यालय या ठिकाणी निषेधाचं निवेदन दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने शासनाने सुद्धा गंभीर दखल घेऊन त्या आरोपीला कठोरात कठोर शासन करावं एवढीच या ठिकाणी विनंती आहे. जय हिंद, जय भीम. जय भीम.
आंबेडकर जयंती उत्सव समिती पुसद, भीम टायगर सेना पुसद, माननीय भारतीय बौद्ध महासभा पुसद, माननीय उपविभागीय अधिकारी उपविभागीय कार्यालय पुसद, जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ, माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन मुंबई, अर्जदार अर्जुन साहेबराव भगत, अध्यक्ष धम्मक्रांती प्रज्ञापर्व 2024, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती पुसद. विषय असा आहे की परभणी येथे संविधानाची विटंबना करणाऱ्या संविधानाद्रोही आरोपीसह यांचा मास्टर माइंड असलेल्या देशद्रोहाचे गुन्हे दाखल करण्याबाबत. महोदय, देशाची आन बान आणि शान म्हणजे संविधान होय. संपूर्ण देश हा संविधानाने दिलेल्या नियम व अटी कायद्यानुसार चालतो. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाबद्दल आदर वाटावा, आदर्श घ्यावा यासाठी परभणी येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळ्यासमोर संविधानाची प्रत ठेवण्यात आली होती. ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्याची घटना परभणी येथे घडण्यात आली. ही घटना घडणाऱ्या आरोपीसोबतच अशी घटना घडवण्यास प्रोत्साहन देणाऱ्या सहकार्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी. देश चालवणाऱ्या संविधानाची विटंबना म्हणजे देशाचा अपमान आहे, देशावर फार मोठा घाला आहे. त्यामुळे या घटनेचा निषेध नोंदवणे एक नागरिक म्हणून आपली सर्वांची जरुरी आहे, गरज आहे. परंतु परभणी येथील घटनेत असा निषेध नोंदवण्यावरच पोलिसांनी विनाकारण लाठी चार्ज करून एक प्रकारे या व अशा घटना घडणाऱ्या समर्थन दर्शविले आहे. त्यामुळे आंदोलकावर दाखल करण्यात आलेले गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे. संविधानाचा आदर करणाऱ्या बद्दलची पोलिसांची लाठीचार्ज व गुन्हे दाखल करण्याचे हुकुमशाही धोरण मागे घेण्यात यावे. अन्यथा धम्मक्रांती प्रज्ञापर्व 2024 तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती पुसद यांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे समता सैनिक दल व भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा यवतमाळ तालुका पुसद यांच्यातर्फे यांना धडा शिकवण्यात यावा अशा प्रकारचं तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत. भविष्यात महाराष्ट्रामध्ये अशा घटना होणार नाहीत या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वच महापुरुषांच्या सर्वच महापुतळ्यांच्या समोर CCTV कॅमेरे त्वरित चालू करण्यात यावे व प्रशासनामार्फत प्रत्येक महापुरुषाच्या पुतळ्याजवळ पोलीस संरक्षण देण्यात यावे ही नम्र विनंती करण्यात येत आहे. जय भीम, जय संविधान, जय.